ॲक्च्युली प्राचीचा बड्डे आहे. आम्ही केक आणून गपचूप ठेवलं आहे साक्षीने फ्रीजमध्ये, तिला माहिती नाही. तिला मी बोलले होते सकाळी की घेत पैसे आणि तुला कपडे, तर ती बोलली मम्मी राहू दे करून तुला खर्चायला, नेक्स्ट टायमाला मला पैसे दे. तर ती तर बोलली नको, पण आम्हाला नाही असं वाटत ना, म्हणून आम्ही केक आणला आणि गपचूप फ्रीजमध्ये ठेवलं आहे केक. आणि तिचा म्हटलं बड्डे करू आपण. ॲक्च्युली 8 तारखेला बड्डे असतं, तर आम्ही एक दिवस अगोदर 12 वाजताच केक कापतो. एक दिवस आज 7 तारीख आहे, 12 वाजता केक कापणार आहे. तर तिला आम्ही सांगितलं नाही केक आणला आहे करून. तर 12च्या नंतर आम्ही तिला केक कापणार तिचा. आणि आज मला कोणीतरी बोललं की भजी बनवा, तर मी सोयाबीनची भजी बनवते आज. तर बनवल्यानंतर मी नक्की तुम्हाला दाखवेल भजी. आणि कुणा कुणाला पाहिजे असेल रेसिपी तर मला सांगा, मी त्याची रेसिपी देईल, सांगेन मी. माहिती नाही आम्ही केक आणलेला आहे, गपचूप केक घेऊन आली साक्षी. आणि केक ना, आणि केक फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. हे बघा, तिला सांगितलेलं नाही आम्ही, तिला आतमध्ये आम्ही बंद केलं आहे. ॲक्च्युली ती म्हटलं साक्षीने गपचूप केक घेऊन आले.
हा प्लॅन फसवतो.
हा किती कालवा करते बघा. ए आवाज बंद कर, आवाज बंद कर. प्राचीला माहिती नाही मी केक आणलाय.
साईडला घे.
अरे राहू दे ना, काय होतंय?
मला ते केक मी सांगते.
घे घे लवकर लवकर लवकर.
मम्मी वाकडा नको पकडू यार.
दे, मी केक आणते जाताना.
हा वाकडा नाही, सीधाच आहे.
तू तिकडून, हा तू हाय कर आणि तिकडून आण. ऐक, अरे लवकर आण, व्हिडिओ जाईन.
अरे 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 लवकर लवकर.
Happy birthday.
आम्हाला कोणालाच नाही आलाय. वा काय काही नाही.
चल आता केक कट कर.
हे माझ्या हाताची हे घे सुरी बाई, इथं माझ्या हातामध्येच आहे.
अरे ही खात होती ना एवढ्या वेळची.
खात नव्हती, मला ते हसायला येत होतं तुझं ते.
खोटा बोलते का?
मम्मा तुला पण घे थोडीस.
हे घे. कॅन्डल्स नाहीये, सॉरी, कॅन्डल्स नाही आमच्याकडे नाहीये.
मला पण घे.
चल हे केक कट कर, नाही तर मीच करेल.
चला लवकर लवकर केक कापा चला.
फोटो काढायचे तुला केक सोबत?
ऋणा बाजू, ऋणा बाजू.
ठीक आहे, फोटो काय काढणार?
खरं बोल, अनएक्सेप्टली होतं की तुला माहिती होतं?
मारते. अनएक्सेप्टली होतं.
ठीक आहे. मग मग प्लॅन आमचा भारी होता.
Happy birthday to you.
अरे दे ना, लाव ना.
बघा हे दोघी काय करतात, तुम्हीच बघत बसा.
काय करायचं आता?
केक काप ना आता त्यांच्यासमोर पण.
अरे
ही बघ कशी आगाव आहे ना ही. अजून मी कसं केलं आहे ना.
बघा,
Happy birthday to you. आम्ही पहिला केक कापला होता. नेक्स्ट टाइम
आणि आता तुमच्यासाठी कापतायत ते.
थांब आता.
तुम्हाला दाखव. ते सरप्राईज आलंच नाही. ते नाही का आम्ही लोक घेऊन आलो ते डायरेक्ट मोठा काढा, छोटा व्हिडिओ पण काढायला पाहिजे ना. तिने तिच्या मोबाईल, तिने तुझ्याकडे आहे, मला पाठव ना.
माझ्याकडे आहे, माझा मला पाठवू तुला. टाकलाय ना फोन मध्ये.
हां मला पाठव.
जाऊ गृणाला घेऊन आता.
हां
चल गृणा बाहेर चल.
तर प्राचीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या
Thank you so much for
अरे मला दिसतच नाही मम्मी
सर्वांनी.
everyone
रे.
मी कशी बसले चेहऱ्यावर.
जे इतकं मला सरप्राईज करण्यासाठी, जे मी ऍक्सेप्ट पण केलं नव्हतं.
मी माझ्या वाटलं नाही करणार
नाही, मला चांगलं वाटलं.
कसं वाटलं तुला? ॲक्च्युली प्राची मला बोलत होती की मला मम्मी नंतर कर माझा बड्डे, पण असं नसं बड्डे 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 असं. मी तिला पैसे देत होती पण तिने घेतले नाही पैसे.
मी नाही घेतलं,
मला बोलली नको मम्मी राहू दे बोलली.
आणि मी लाज नसल्यासारखी घेतले.
ही तर लय तू नाही दिसत पण तिकडे.
जाऊ दे, त्यांना माहिती आहे मी कोण आहे.
मी पैसे नाही घेतले ह्याच्यासाठी की त्यांना थोडा पैशाचा जरा गरज होती तर म्हणून त्यांना बोलली की जेव्हा तुमच्याकडे पैसे येईल तेव्हा मला पैसे देणार.
जेवण बनवणारी. सॉर्ट आउट होत आहे म्हणून 15 तारखेनंतर.
हा असं बोलली.
म्हणजे 15 तारखेला, 15 तारखेला ना गं, 16 तारखेला, 16 तारखेला देईन तिला मी कपड्याला पैसे.
किती तारखेला? कितीला पण द्या.
पण ती त्यातले 200 मला देणार आहे काही.
द्या.
नाही देणार, कारण ती टेरेसवर पूर्ण आली नाही माझ्यासोबत. साक्षीला सोडून आहे का बघ आहे.
मला आलेली ग म्हणून.
काय आली होती तर तू बहिणीसोबत थांबू नाही शकत? बहिणीचा बर्थडे तर तू काय असा बघतोय? तुम्हाला गिफ्ट दे, तुम्हाला गिफ्ट दे, गिफ्ट पाहिजे मला.
ब्रुनो बोलाल मला बाहेर घेऊन जात नाही आणि गिफ्ट घ्यायला आली.
ए आके पप्पाला सांग खायला त्या संग.
हा येडा आहे. कोणा सांगू? अच्छा पप्पा पितायत काय माझे व्हिडिओ चालू.
तो बर्थडे मध्ये पिझ्झा.
हा
ए
थम्सअप
अरे त्याला असं उकडं टाकायचं.
येडे काय का हा? मग हा आमचा ब्रुनो बघा किती मस्ती करायला लागला.
थम्सअप पार्टी करतायत पप्पा. चल आपण पण पिऊया.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी पण तिचा बड्डे केला.
बंद करू?
तिची मैत्रीण आली होती घरी, तर त्याची तयारी करत होती साक्षी आणि ती तिची मैत्रीण तयारी करत होती.
प्राचीची तयारी.
तर पण प्राचीला माहिती नव्हतं आम्ही हे लोकांनी तयारी, मला पण माहिती नव्हतं, मला नंतर माहिती पडलं.
तुम दोनों ने मिलके किए ना ये?
तर मी त्यांना बोलले की म्हटलं खरंच अशी बहीण आणि अशी मैत्रीण पाहिजे आणि खरंच प्रत्येकाला एक बहीण पाहिजेच.
प्राची को सरप्राईज. रीनाने केलंय ग. सरप्राईज. मजा केली.
उसका बर्थडे ॲक्च्युली ती बाहेर आहे ना,
ठीक आहे ना?
बाहेर आहे ना ती. चला, सगळ्यांना अशी बहीण पाहिजे
हो, केक मस्त है ना.
है ना. सबको ऐसा बहन चाहिए, सहेली चाहिए ऐसा सो करने के लिए. हे चॉकलेट केक आहे काय दोन्ही? अगं मग ते हे टाक ना, पेपर टाक ना ते, आणि त्याच्यावर ठेव ना केक.
थांब. अबे एक त्याच्यात टाकला मी. शी.
काय टाकलं?
हे वाला.
निकालो ना.
नहीं नहीं नहीं,
काय टाकलं?
जाने दो, ऐसे ही रहने दो.
उसको सीधा तो करो, ये केक को, ये केक को सीधा करो.
कौन से?
अरे उल्टा है वो.
हाँ जरा पकड़ो 2 मिनट. सीधा है, सीधा है.
इतना इतना चॉकलेट केक है ये.
अरे ऐसा होता है वो, ऐसा है वो, ऐसा है.
ऐसा है क्या?
तो
हाँ वो उधर बैठेगी ना तो
ये ना फोटो सेंड करना मेरे को.
आएगा. उसको बुलाना है. अच्छा पण डेकोरेशन अच्छा किए.
घर ते गाना गा रही है प्राची बाबा, गाना गा रही है.
हाँ गाना गा रही है, उसका बर्थडे का गाना गा रही है. अपना टेप ये हो गया क्या?
एक गाना भी लगाओ यार बर्थडे का.
काय आहे?
Girl.
My girl, my sister नाही टाकलं. माय गर्ल काय गर्ल, माय गर्ल काय ग? हो मॅडम. तर आम्ही काय करायचं, आम्ही असेच थोडे कपडे घातले. काल बड्डे केला होता ना आम्ही, म्हणून आम्ही तयार नाही झालो है ना.
यस.
बरोबर.
तर हां, भरपूर जणांनी प्राचीला विश केला बड्डेचा, तर thank you सगळ्यांना प्राचीला विश केल्याबद्दल.
रीना बाल्कनी में डालो,
मी प्राचीला पण हे करायला लावेल, बोलायला लावेल, तुमचा thank you सांगायला हे करायला लावेल.
बाल्कनी में डालो ना.
तर काय करते आता तू? थांब थांब, आता नको बोल, थांब एक मिनिट, एक मिनिट,
प्राची का करूँगा रीना, वीडियो निकालो. नहीं तो आप जाओ, मैं निकालती हूँ.
एक मिनिट. हाय काय असं केलं आम्ही बड्डे तिचा. ती किती खुश झाली बघा आता.
नाही.
फुल बोल. तिला वाटलं पण नाही आम्ही हिचा बड्डे करू. ती बघून एवढी खुश झाली. मी पण लय तिला बघून मी खुश झाली. पहिलं चालले. Happy birthday Prachi. पहिलं जायला लागले. तुला किती काय तर बर्थडे जायला लागले.